So hi guys, मी तुमचा सर्वांचा सातारचा अक्षय. आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज मी आलो आहे कृष्णा घाटी भुईंजमध्ये. नदीला बघू शकता तुम्ही, हे निसर्गरम्य वातावरण. हे महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे इथं. भुईंजबद्दल सांगायचं झालं तर सांगू इच्छितो, भुईंज हे खूप ऐतिहासिक गाव आहे. छत्रपती शिवरायांचे पाय या भूमीवर लाभलेले आहेत. इतिहास या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. इथून वाई खूप जवळ आहे आणि वाईवरून आलेली आपली अशी कृष्णा नदी ही बघू शकता तुम्ही. आत्ता मी कृष्णा नदी काठीच आहे. तर असा हा प्रवास आहे. सो फायनली शूट झाला आहे, तरी आम्ही चाललोय घरी. बघू शकता तुम्ही. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.